Hi YouTube family, Rani Dahiphale videos रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सर्वप्रथम पहिल्यांदा दीप अमावस्याच्या सर्वांना शुभेच्छा. आज आपण बेसन लाडू करणार आहोत. त्यासाठी हे बेसन घेतलेले आहे, साखर विलायची टाकून मिक्सरमधून दळून घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला गरजेनुसार टाकायचं आहे. चला तर मग मस्तपैकी आता आपण लाडू करायला घेऊ. हे पहा, मस्तपैकी तूप वितळलेलं आहे. तूप वितळलेलं आहे तर आपण आता बेसन पीठ टाकून घेऊ. पहिल्यांदा हे सर्व असं घट होते, जसं जसं आपलं बेसन भाजल, बेसन भाजल्यानंतर एकदम सैल होऊन जाते हे. बेसन भाजताना एकदम आता आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. हे पहा, मस्तपैकी आपलं बेसन भाजत आहे. गॅसची स्पीड एकदम कमी ठेवूनच भाजायचं आहे. पहा मग किती घट्ट होतं. आता हळूहळू हे जसं जसं बेसन भाजत आहे तसं तसं सैल होत आहे. पाहू शकता हे किती मस्तपैकी का सैल झालेला आहे. वास तर खूप छान येत आहे या बेसन पिठाचा. पहा, जसं की आपला हे खवा आहे, खव्या पद्धतीत झालेला आहे. आणखीन आपण थोडंसं भाजून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपलं बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे खाली उतरून घेऊ. हे पहा, आपण थोडेसे बदाम टाकू चिरलेले, साखर टाकू आवश्यकतेनुसार आणि हे मस्तपैकी आता हे मिक्स करून घेऊ.
हे पहा, हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. आज आहे दीप अमावस्या आणि शिवमचा बड्डे, त्यासाठी काहीतरी गोड झालं पाहिजे म्हणून हे आपण तोंडात टाकताच विरघळ विर विरघळणारे तुपाचे लाडू तयार करतात बेसनाचे, तुपाचा वापर टाकू करून.
अरे काय
गोड हे तुमच्या आवडीनुसार जास्त गोड किंवा कमी गोड करू शकता. साखर दळतानाच आपण विलायचीची पूड टाकलेली होती, त्याच्यावरून काय आता आपल्याला शिल्लकची साखर टाकायची काही गरज नाही.
गेल्या वर्षी सोयाबीन होता. सोयाबीन पैसे थैली पुरी सोयाबीन आम्ही आणलाय
थोडंसं आता आपण हे आणखीन एकजीव करून घेऊ.
कोणी पाहिजे मी त्याला आणखीन सांगितलं मला हो
हे थंड झाले की मस्तपैकी आता आपण थंड करून घेऊ.
हो दोन दोन कोणाचा
थंड झाले की लाडू तयार करून घेऊ.
सात हजार दोन. हो.
हे पहा, हे मस्तपैकी मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपल्याला बनवायचे आहेत लाडू. हे पहा, असं केल्या केल्यास किती मस्त लाडू तयार होत आहेत. थोडंसं साधारण कोमट आहे. असे कोमट असतानाच आपल्याला हे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे आकार करायचे तसे तुम्ही करू शकता आकार. हे पहा, आपण लाडू तयार करून घेतलेले आहेत. हे सध्या गरमच आहेत, त्याच्यानं असं जे सेप तेवढा बरोबर आता आला नाही. थोडेसं जर थंड झाले तर आणखीन सेप बरोबर बसल.
हो
यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार.
असेच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील.
नमस्कार.